आईचं पत्र जे कधीच वाचलं गेलं नाही. घर लहान होतं, पण त्या घरात आईचं मन खूप मोठं होतं. सकाळी सगळ्यात आधी उठणारी तीच आणि रात्र सगळ्यात शेवटी झोपणारी सुद्धा तीच. मुलगा अजय होता. आईचं सगळं ते जग होतं, कारण आई मुलामध्ये आपली दुनिया पाहत होती. अजय शिकायला खूप हुशार होता, पण स्वप्न मात्र खूप मोठी होती. त्याला गाव नको होतं, त्याला शहरात राहायला आवडत होतं. आई रोज देवासमोर हात जोडायची, माझा मुलगा मोठा होऊ दे, खूप मोठा होऊ दे, आयुष्य माझं त्याला लाभू दे, खूप शिकू दे. वडील मात्र लवकर गेले. आईने कधी रडून दाखवलं नाही, ती फक्त मजबूत झाली. अजय शहरात गेला, नोकरी मिळाली, फोन कमी झाले. आई कसं आहेस? हळूहळू ठीक आहे इतकंच उरलं. कालांतराने फोन येणंसुद्धा खूप कमी झालं. आई रोज एक पत्र लिहायची, पण पाठवायची नाही, कारण तिला भीती होती, माझ्या दुःखाने माझ्या मुलाचं आयुष्य जड होईल. पत्रात ती लिहायची, अजय, आज तब्येत बरी नाही, पण काळजी करू नकोस, तू खुश राहशील, एवढीच माझी इच्छा आणि मी खूप आनंदी आहे. आई दिवस रात्र कष्ट करायची. एक दिवस आई देवळात गेली नाही. दुसऱ्या दिवशी ती उठलीच नाही. शहरातून अजय धावत आला. घर शांत होतं, खूपच शांत होतं. आईच्या उशीखाली एक जुनी वही सापडली. ती पत्राची वही होती. अजय वाचत गेला आणि प्रत्येक पानासोबत तो तुटत गेला. आईने कधीच स्वतःसाठी काही मागितलं नव्हतं. शेवटचं पत्र होतं, अजय, माझं आयुष्य संपत आलंय असं वाटतं, पण मला भीती नाही, कारण तू उभा आहेस. एकच विनंती, आई असताना वेळ देत नाहीत, ते कळायला उशीर होतो. अजय रडायला, पहिल्यांदा रडला, मनसोक्त रडला. आजही तो फोन हातात घेतो आईला कॉल करायला, मात्र आई नाही ना पुढं बोलायला. आता आई म्हणायला कोणी उरलेलं नाही. म्हणून मित्रांनो, आई जिवंत असते तेव्हा तिचं प्रेम सवयीचं वाटतं आणि गेल्यावर ती सवयच आयुष्य पोखरते. आई जपा मित्रांनो, आई जपा.